नमस्कार मित्रांनो, Ratnakar Ausekar भाषण कला क्लासला अत्यंत चांगला प्रतिसाद आहे. आता Ratnakar Ausekarनं खास लातूरच्या या भूमीतून, या लातूर पॅटर्नमध्ये चित्रकार निर्माण व्हावे, कारण चित्रकार कमी होत चाललेले आहेत. चित्रकला शाळांमधून ही बाद झालेली आहे. चित्रकला शिक्षकाला संस्कृत शिकवायला सांगतात, चित्रकला शिक्षकाला मराठी शिकवायला सांगतात, चित्रकला शिक्षकाला गणित शिकवायला सांगतात. चित्रकार बनणार कसे? म्हणून Ratnakar Ausekarनं लातूर पॅटर्नमध्ये एक नवीन उपक्रम सुरू केला आहे, चित्रकला क्लासेस. इयत्ता पाचवी पासून बारावी पर्यंत कुणीही प्रवेश घेऊ शकतो Ratnakar Ausekar चित्रकला क्लासेसला. मित्रांनो, आज आपण फोटो काढणार आहोत भारतीय जनता पार्टीचे लातूरचे शहराध्यक्ष अजित पाटील कव्हेकर, कारण आज त्यांचा जन्मदिवस आहे. मग एक कलाकार त्यांना काय देऊ शकतो? एखादी कलाच देऊ शकतो मित्रांनो, बरोबर आहे ना? कारण कव्हेकर ही मोठी माणसं आहेत, त्या मोठी माणसाला आम्ही काय देणार? तर आम्ही देणार त्यांना आमची कला. म्हणून त्यांचं एक स्केच डायरेक्ट लाईव्ह आपल्यासमोर मी सादर करत आहे. तर अजित पाटील कव्हेकर, आमची ही आज वाढदिवसाची भेट आपण नक्कीच गोड मानून घेताल, आम्हाला पूर्णपणे आशा आहे. शिवाजीराव कव्हेकरांना सुद्धा नमस्कार सांगा. मी आता सुरू करतोय अजित पाटील कव्हेकरांचं स्केच. तर मित्रांनो, ही सगळ्यात अवघड कला आहे. डायरेक्ट मार्कर पेननं बोर्डावर कोणतंही खोड रबर पेन्सिल न वापरता रेषाद्वारे व्यक्तिचित्र उभं करणे ही सगळ्यात अवघड कला मी तुमच्यासमोर सादर करतोय, अजित पाटील कव्हेकर. मित्रांनो, आपण आता स्केच करत करत अजित बद्दल जरा बोलूया. अजितला मी लहानपणापासून पाहिलेलं आहे, कारण निवडणुकीच्या निमित्तानं ज्या ज्या वेळेस मी कव्हेकरांच्या घरी जायचं त्या त्यावेळेस अजित असा मित्र अगदी म्हणजे तीन चार वर्षापासून सुद्धा पाहिलं. मग पुन्हा तो शिक्षणासाठी बाहेरगावी गेला, हळूहळू त्याची प्रगती होत गेली आणि हा अजित पाहता पाहता केव्हा मोठा राजकीय नेता झाला हे आम्हाला सुद्धा कळालं नाही मित्रांनो. पण अत्यंत त्याचा मायाळू स्वभाव आहे, छान स्वभाव आहे. काय आता शेवटी कसं आहे, पाटील आहे, बरोबर आहे की नाही? आणि त्यामुळे राजकारणात थोडी पाटीलकी दाखवल्याशिवाय राजकारणात आपलं स्थानही बसत नाही. असा हा आमच्या अजित पाटील कव्हेकरांचा हा स्वभाव आहे मित्रांनो. तर मला पूर्ण आशा आहे की अजित पाटील लातूरच्या या राजकारणामध्ये नक्कीच अमित देशमुखांना या महानगरपालिकेमध्ये सहजासहजी निवडून येऊ देऊ शकेल का, कारण ज्या पद्धतीनं अमित देशमुख सध्या निवांत आहेत, रिलॅक्स आहेत. कारण अमित देशमुख रिलॅक्स कशामुळे आहेत का, तर अमित देशमुखांना थोडंसं बसवराज पाटील ग्रामीणला आले ना, त्यामुळं जरा थोडंसं ते रिलॅक्स झालेले आहेत. की त्यांना माहीत झालेलं आहे की बसवराज पाटलांचं लातूरमध्ये कितपत प्रस्थ आहे. या बाबतीत थोडंसं अजित पाटील आपले अमित देशमुख संभ्रमात आहेत आणि त्यामुळंच आता भारतीय जनता पार्टीला भाजपला गेल्या वेळेस सहज शक्य यश मिळालं, कारण ती धुरा होती रमेश कराडांवर. पण आता काय झालेलं आहे की बसवराज पाटील यांचं प्रस्थ कुठे आहे? उमरगामध्ये. मग बसवराज पाटील लातूरात येऊन कितपत आता अमित देशमुखांना टक्कर देतील हे सांगणं जरा अवघड आहे मित्रांनो. पण नक्कीच भारतीय जनता पार्टीने सुद्धा कंबर खचलेली आहे खचलेली आहे आणि आता अमित देशमुखांना शह द्यायच्या तयारीमध्ये भारतीय जनता पार्टी नक्कीच आहे. आपण आता स्केच करत करत थोडंसं तुम्हाला बोलावं असा माझा हेतू आहे. मित्रांनो, चित्रकला ही आता आजकाल लोप पावत चाललेली आहे. मग मी ठरवलंय आपल्या प्रिय व्यक्तींचा ज्या दिवशी आपल्या त्यांचा वाढदिवस आहे समजेल त्या दिवशी आपण एक कलाकार म्हणून, एक चित्रकार म्हणून आपण त्यांचं स्केच करूया आणि त्यांना भेट देऊया. असा हा माझा आजचा उपक्रम मी करत आहे अजित पाटील कव्हेकर यांच्या चित्रानं. मित्रांनो, माझं तुम्हाला एकच सांगणं आहे की तुमच्या लहान मुलांना तुम्ही स्केच पेन घेऊन द्या, वही घेऊन द्या, कलर घेऊन द्या, की जेणेकरून त्याला चित्रकलेची गोडी लागेल. कारण चित्रकला ही आता लोप पावत चाललेली आहे. पण मी तुम्हाला खरं सांगू मित्रांनो, कोणत्याही कलेचं कोणत्याही कलेचं जर सुरुवात असेल ना ती ड्रॉइंग होते. त्यामुळे ह्या ड्रॉइंग ह्या विषयाला आपण नक्कीच कमी समजू नका. जरी शाळांनी कमी समजलेलं असलं, जरी संस्थांनी कमी केलेलं असलं याचं महत्व, तरीही मला पूर्णपणे खात्री आहे की शेवट तुम्ही आर्किटेक्टला जा, इंजिनियर व्हा, तुम्ही अजून कोणत्याही ठिकाणी जा, तुम्हाला चित्र हे काढता आलंच पाहिजे. त्यामुळं तुम्ही ह्या कलेकडे दुर्लक्ष करू नये कोणत्याही माता पित्यांनी. त्यासाठी ही कला जोपासली पाहिजे. यासाठी माझा हा प्रयत्न चालू आहे. म्हणून मी आज तुमच्या समोर हा अजित पाटील कव्हेकरांचं स्केच मी काढत आहे. मित्रांनो, कोणतीही कला करण्यासाठी परिश्रम हे घ्यावेच लागतात, बरोबर आहे ना? आता तुम्हाला औसेकरांनी आज स्केच काढले, मी उद्या काढतो, हे करणं तीस तीस चाळीस चाळीस वर्ष आमच्या तपश्चर्या ह्या कलेमध्ये झालेल्या आहेत मित्रांनो. तेव्हा आज आम्ही डायरेक्ट मार्कर पेननं एखाद्या व्यक्तीचं चित्र काढू शकतो. तर प्रॅक्टिस is man perfect, म्हणजे कोणतीही कला जर निर्माण करायची असेल तर प्रॅक्टिस ही फार महत्वाची आहे. आणि यासाठी माझं तुम्हाला सांगणं आहे की प्रत्येक विद्यार्थ्यानं दररोज एक तरी स्केच हे काढलंच पाहिजे. आता माझं काय झालंय, अनेक कलामध्ये मी लक्ष दिल्यामुळं थोडंसं दुर्लक्ष सुद्धा या कलेकडं माझं झालेलं आहे, मी मान्य करतो. पण विचार केला अजूनही वेळ गेलेली नाही, आपण जर काही यामध्ये लोकांना चांगलं देऊ शकलो तर का हरकत आहे करायला, म्हणून ही मी कला करतोय मित्रांनो. आज मुद्दा म्हणून मी अजित पाटील कव्हेकरांनी त्यांचं स्केच करताना हे माझा व्हिडिओ पाहावा अशी माझी इच्छा आहे आणि आपल्या प्रतिक्रिया सुद्धा नोंदवाव्या. मित्रांनो, ही अत्यंत अवघड कला आहे हे लक्षात ठेवा. तुम्हाला अगोदर पेन्सिलनं काढा, तुम्ही पेन्सिलनं आल्यानंतर मग तुम्हाला हळूहळू या डायरेक्ट मार्कर पेननं चित्र काढणं सोपं जाईल. कारण कसं आहे, अगोदर तुम्हाला त्याची म्हणजे बाउंड्री आखता आली पाहिजे की आपलं चित्र हे याच्या बाहेर नाही गेलं पाहिजे. कारण मार्कर पेनची कला ही अत्यंत अवघड कला आहे असं मी मानतो. तर यामध्ये तुम्हाला कोणतंही कटछाट करायला, खोड रबर वापरायला, पेन्सिल आखून घ्यायला कोणताही वाव नसतो मित्रांनो. म्हणून ह्या कलेला मी थोडंसं अवघड कला असं मानतो. पण जर प्रयत्न केले ना, हे पहा, जगामध्ये कोणतीच कला अवघड नाहीये. फक्त प्रत्येक कलेला कसं तुमचं योगदान महत्वाचं आहे. तुम्ही काय पद्धतीनं या कलेकडे पाहता, तुम्ही कशा पद्धतीनं याचा अभ्यास करता, हे फार महत्वाचं. हळूहळू अजित पाटील कव्हेकर आमच्या या स्केचच्या रूपामध्ये प्रगट होत आहेत.
तर मित्रांनो, हे आहेत अजित पाटील कव्हेकर. हा त्यांचा फोटो मी समोर ठेवून हे स्केच केलेला आहे. आपण सुद्धा दररोज प्रॅक्टिस करा आणि एक चांगला चित्रकार बना, कारण कोणत्या क्षेत्रात जाण्यासाठी चित्रकला ही फार महत्वाची मित्रांनो. आणि त्याच्यासाठी आपण लातूरमध्ये सुरू केलेला आहे चित्रकला क्लास. ज्यांना कोणाला ऍडमिशन घ्यायचंय ते मला नक्कीच फोन करू शकतात. धन्यवाद, नमस्कार.